रेणूने तिच्या आईला फोन केला आणि म्हणाली आई आज शनिवार आहे मी तुझ्या नातवांना जावयाला घेऊन माहेर येत आहे वहिनीला सांग माझ्यासाठी चटपटीत छोले भटुरे बनवून ठेवायला आणि मुलांसाठी त्यांच्या आवडीचा पास्ता बनवायला मुलीचं बोलणं ऐकून तिची आई म्हणाली रेणू अगं माझ्या सांगण्यावरून तुझ्यासाठी जेवण बनवायला सुनबाई तुझी किंवा माझी नोकर आहे का तू घरी आल्यावर मग तुला स्वतःलाच बनवायला लागेल त्यापेक्षा तू तुझ्या सासरीच राहा हेच चांगलं आहे माहेर येऊन तू करणार तरी काय आहेस आईचं असं बोलणं ऐकून रेणू तोंड आवासून ऐकतच राहिली तिला तिच्या कानांवर विश्वास बसत नव्हता की तिच्या आई तिला माहेर येण्यापासून अडवत होती चकित होऊन रेणू तिच्या आईला म्हणाली आई, आई तू हे काय बोलत आहेस घरी काही झालं आहे का आई तुला तर माहीतच आहे आठवड्यातून एकदा तुझं तोंड बघितल्याशिवाय मला चैन पडत नाही पूर्ण आठवडा तुला भेटायला यायला वेळ मिळत नाही मुलांची शाळा त्यांचं ऑफिस त्यामुळे मला माहेर यायला वेळ मिळत नाही फक्त आठवड्यात रविवारी सगळ्यांना सुट्टी असते आणि त्यात पण तू मला माहेर यायला नको बोलत आहेस असं का गाई रेणूचं बोलणं कोण तिच्या आईने काही न बोलता फोन कट केला खरं तर यमुनताईंना दोन मुलं रेणू आणि आकाश दोन्ही मुलांची लग्न झाली होती सगळं काही सुरळीत चाललं होतं आकाश त्याच्या बायको राधासोबत शहरात राहून नोकरी करत होता आणि यमुनाताई त्यांच्या ते नवऱ्यासोबत गावाकडे राहत होत्या पण अचानक त्यांच्या नवऱ्याचं निधन झालं नवरा गेल्यामुळे त्या एकट्या पडल्या मग त्यांचा मुलगा आणि सोन त्यांना शहरात त्यांच्यासोबत राहायला घेऊन आले इकडे रेणुकाला जसं समजलं की तिच्या आई शहरात राहायला आली आहे तिने तिच्या नवऱ्याची बदली त्या शहरात करून घेतली आणि भावाच्या घरापासून जरा लांब भाड्याने घर घेऊन तिथेच राहायला लागली भावाचे घर जवळ असल्यामुळे सणाला सुट्टीला सगळ्या कुटुंबासोबत भावाच्या घरी राहायला यायला लागली सण नसला तरी प्रत्येक आठवड्यात शनिवारी रात्री ती आणि मुलांच्यासोबत भावाच्या घरी राहायला नक्की यायची असं म्हणायची की आई तुला बघितल्याशिवाय मला चैन पडत नाही तिच्या आईला पण असं वाटलं की हे मुलीचं त्यांच्यावर असलेलं प्रेम आहे जी माझी खूप काळजी करत असते तिच्या आई मुलीची चालकी समजू शकल्या नाहीत आणि या सगळ्या भानगडीत बिचारी राधा काम करून करून वैतावून जायला ला लागली रेणूचे असे प्रत्येक शनिवारी सगळ्या कुटुंबासोबत राहिल्यानं राधावर खूप भारी पडत होतं कारण रेणू माहेरी यायच्या अगोदर फोन करून आईला तिच्या आवडीच्या फरमायशी सांगायची रेणूची पसंत वेगळी तिच्या मुलांच्या फरमायशी वेगळ्या आणि तिच्या नवऱ्याची वेगळंच नखरे असायची शनिवारी रात्रीचं जेवण रविवारी सकाळचा सगळ्यांचा चहा नाश्ता सकाळच्या जेवणापासून रात्रीच्या जेवणापर्यंत सगळे पदार्थ रेणूच्या आवडीचे बनवत असायचे सोमवारी सकाळी तिच्या मुलांचा आणि तिच्या नवऱ्याचा डब्बा आणि रेणू सकाळचा सा चहा नाश्ता करून मगच तिच्या घरी परत जात असायची त्यामुळे सारख्या सारख्या त्यांच्या उठ्या करून राधा वैतागून गेली होती सगळ्यांचं करता करता तिच्या नाकीनं यायला लागलं होतं आकाशला पण आठवड्यातून एकच सुट्टी मिळत होती ती पण रविवारी आणि त्याच दिवशी राधा कामात एवढी व्यस्त असायची की तिला नवऱ्यासोबत बोलायला मिळत नसायचं की त्याच्यासोबत बसून निवांत चहा प्यायला मिळत होता सगळा दिवस नंदीच्या नखरे पुरवण्यात निघून जायचा राधाला तिच्या नवऱ्याला थोडासुद्धा वेळ द्यायला मिळत नव्हता दोघं मिळून बाहेर फिरायला सिनेमा बघणं तर हे फक्त तिचं स्वप्नच बनून राहिलं होतं त्यामुळे या सगळ्याला कंटाळून एक दिवस राधा तिच्या नवऱ्याला आकाशला बोलली सुद्धा अहो ताईंचं असं प्रत्येक आठवड्याला आपल्या घरी राहायला येणं गरजेचं आहे का आणि ते पण त्यांच्या सगळ्या कुटुंबासोबत असंच जर चालू राहिलं तर मी घरातली कामवाली बाई बनवून राहील मला तर ना तुम्हाला द्यायला वेळ मिळतो आणि नाही स्वतःसाठी वेळ काढू शकत आहे अहो असं कधीपर्यंत चालू राहणार आहे आपल्याला तुमच्या सुट्टीच्या दिवशी स्वतःच्याशी प्रायवसीच राहिली नाही आकाशला पण बहिणीचं असं वागणं अजिबात आवडत नव्हतं की प्रत्येक आठवड्याला सगळ्या कुटुंबासोबत येऊन माहेरी बसत असायची घराचा खर्च घरातले वातावरण आणि राधाची जी चिडचिड आता वाढतच चालली होती तरी पण आकाश राधाला समजावत म्हणाला राधा तुला तर रेणूचे वागणे माहीतच आहे ती कशी आहे तिला तर फक्त घरात आयता बसून खाण्याशी मतलब बस असतो एक नंबरची काम चुका आणि कंजूस आहे पैसे वाचवण्यासाठी आणि चांगलं चुंगलं खाण्यासाठी ती प्रत्येक आठवड्याला पळत आपल्या घरी येत असते कारण इथे आल्यावर तिला तिच्या आवडीचे खायला मिळते आराम करायला मिळतो अजून काय हवं आहे तिला मी काही बोललो तर तिला वाईट वाटेल एकदा तूच बोलून बघ कदाचित तिला तुझं बोलणं समजेल नवऱ्याचं बोलणं ऐकून जेव्हा तिची ननंद परत माहेरी राहायला आली तेव्हा राधा बोलता बोलता जाणून बुजून म्हणाली काय होत आई आता हे रविवारी आमच्या घरी यायचं तुमचं प्रत्येक आठवड्याचं झालं आहे जोपर्यंत तुम्ही घरी येत नाही तोपर्यंत असं वाटतच नाही की आज आमचा पण रविवार आला आहे बहिणीचं बोलणं कोण रेणू हसत म्हणाली अगं वहिनी मी पण रविवार यायची किती आतुरतेने वाट बघत असते तुला तर माहीतच आहे मी आईला भेटल्याशिवाय राहू शकत नाही आईसाठी तर मी पळत पड़त पळत येत असते नाही तर कोण येते एवढ्या लांबून यायला जायला पैसे पण लागतात ना मग काय राधा लहेच तर तिच्या नंदीच्या तोंडातून ऐकायचं होतं रेणूचं बोलणं ऐकून राधा लगेच म्हणाली ताई तुम्ही एवढी काळजी करत जाऊ नका टेन्शन घेऊन जाऊ नका जर तुम्हाला याचा जायचा त्रास होत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही मी इथून पुढे आठवणीने प्रत्येक शनिवारी आईंना तुमच्या घरी आकाशाला सोडायला सांगत जाईन त्याचं काय आहे ना तुमचं आईंशी भेटणं पण होईल आणि तुमचं येण्या जाण्याचे पैसे पण असतील शिवाय आईंचं थोडं मन पण रमेल त्यांची हवा पालट होईल आईंची जागा चेंज होईल कारण इथे आई बसून बसून बोर होत असतात त्यांचं मन लागत नाही बरोबर बोलत आहे ना मी आई सासूकडे बघत राधा म्हणाली तसं सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू म्हणाली सुनबाई बहुतेक तू बरोबर बोलत आहेस असं म्हणत त्या ते त्यांच्या मुलीला म्हणाला हे बघ रेणू पुढच्या शनिवारी ना मी स्वतः तुझ्या घरी राहायला येईन त्याचं काय आहे ना तुझ्या इथले वातावरण मला चांगले सूट होते तिथे तुझ्या आजूबाजूला राहणारे लोक पण खूप छान आहेत माझ्यासोबत गप्पा मारत बसतात तिथे माणसांची वर्दळ असते येताच आता एकमेकांशी बोलणं होत असतं त्यामुळे माझं मन तिथे रमते इथे तर सोसायटीमध्ये सगळे आपापल्या घरात दार बंद करून बसलेले असतात कोणी कुणाशी बोलत नाही कुणाशी कुणाचं काहीच देणं घेणं नसतं चल मग आता नक्की झालं की पुढच्या वेळी मी तुझ्या घरी राहायला येणार एवढं एकूण रेणू मनातल्या मनात स्वतःवरच खूप चिडली की ती स्वतःच्याच बोलण्यात अडकली तिला हेच तर नको होतं आणि आता तर आई स्वतःच बोलली होती तर तिला तिच्या घरी यायला नको तरी कशी बोलू शकते जबरदस्ती हसत ती तिच्या आईला म्हणाली आई तुझं बरोबर आहे मला तर तू फक्त भेटण्याशी मतलब आहे मग ते इथं असू दे किंवा माझ्या घरी असू दे मला काहीच फरक पडत नाही यावेळी जेव्हा शनिवार आला तेव्हा राधाने तिच्या नवऱ्याला आकाशला सांगून तिच्या सासूला रेणूच्या घरी सोडायला सांगितले पहिल्या दिवशी रेणू आईला बघून खूप खुश झाली हसत बोलत माझ्या मस्ती करत रविवार कधी निघून गेला काळाले पण नाही आता प्रत्येक शनिवारी तिच्या आई तिच्या घरी यायला लागली तसं रेणूचं वागणं बदलायला लागलं आता ती जाणून बुजून आईला बघितलं की स्वतःला कामात व्यस्त करून घ्यायची किंवा काही ना काही कारण काढून दोन तीन तास बाजूच्या घरी बसायला निघून जायची बिचारी तिची आई मुलीच्या घरी येऊन एकटी बसलेली असायची घरात कोणीच बोलायला नव्हतं आता तर हळूहळू करून रेणून त्यांच्याशी बोलायचं बंद केलं होतं पहिल्यासारखी ती आईशी हसून खेळून बोलत नव्हती आई काही बोलायला गेली तर म्हणायची आई बघतेस ना कामातून तुझ्याशी बोलायला वेळच मिळत नाही घरात किती कामं असतात प्रत्येक रविवारी घरात कामाचा लोड वाढत असतो मुलीच्याशी तोडून बोलणं ऐकून तिच्या आईला मनातून खूप वाईट वाटत होतं त्या खूप दुःखी झाल्या त्यांना त्यांचा अपमान झाल्यासारखं वाटलं आणि मग त्यांनी मनाशी पक्कं केलं की त्या कधीच मुलीच्या घरी राहायला येणार नाहीत इकडे जसा पुढचा शनिवार आला तसं रेणूच्या छातीत जोरजोरात धडधडायला लागलं ला। की आता या शनिवारी परत तिच्या आई तिच्या घरी राहायला येते की काय शनिवार उजाडला तो दिवस निघून गेला तसाच रविवार पण निघून गेला पण तिची आई तिच्या घरी आली नाही तेव्हा कुठे रेणूने मोकळा श्वास घेतला असंच पुढचे दोन तीन आठवडे ती घाबरत होती की तिची आई परत तिच्या घरी राहायला येते की काय आणि याच भीतीने तिने कितीतरी दिवस आईला फोनसुद्धा केला नाही असं करता करता हळूहळू महिना निघून गेला ना तिची आई तिच्या घरी आली आणि नाही त्यांचा फोन आला जेव्हा महिन्यानंतर रेणूला असं वाटलं की आता तिच्या आई तिच्या घरी येणार नाही मग तिने तिच्या आईला फोन केला आणि गोडगोड बोलत तिच्या आईला म्हणाली आई, आई अगं महिना झाला तू माझ्या घरी आलीच नाहीस मी तुझी किती वाट बघत होते तिच्या आईला पण कुठे ना कुठे त्यांच्या मुलीचं वागणं समजायला लागलं होतं की ही कधीच माझ्यासाठी माझी काळजी आहे म्हणून मला प्रेमाने भेटायला येत नव्हती तर ती कामचुकार आहे आळशी आहे आणि स्वतःचे काम कमी व्हावे म्हणून सगळ्या कुटुंबासोबत इथे मला भेटण्याच्या निमित्ताने राहिले येत होती तिला माझी काहीच काळजी नाही ती फक्त काळजी असल्याचं नाटक करत आहे मुलीचं बोलणं ऐकून त्या मुलीला म्हणाल्या हो ग रेणू मी पण कधीपासून तोच विचार करत आहे की जी मुलगी मला आठवड्यातून एकदा बघितल्याशिवाय राहू शकत नव्हती त्याच मुलीने भीतीने मला एक महिना झाला फोनसुद्धा केला नाही किंवा फोन करून मला म्हणाली पण नाही की आई तू माझ्या घरी राहायला का आली नाहीस मला तुला बघितल्याशिवाय चैन पडत नाही मग आता एवढे दिवस मला न बघता माझ्याशी न बोलता तू एक महिना कशी काय राहिलीस आईचं बोलणं ऐकून रेणू घाबरून गेली आणि विषय बदलत जबरदस्ती हसत म्हणाली अगं आई मी तर तुझी किती वाट बघत होते पण आता तर तुला माझ्या घरी यायला जमत नाही तर मला असं वाटत आहे की आता मलाच तुला भेटायला यायला पाहिजे थांब मी आता एका तासात तुझ्याजवळ पोहोचते आणि हो वहिनीला सांग माझ्या आवडीचे छोले भटुरे बनवून ठेव आणि माझ्या मुलांची आणि नवऱ्याची आवड तर तिला माहीतच आहे असं म्हणत जसा रेणू फोन ठेवायला लागली तशी तिची आई म्हणाली नको रेणू सुनबाई तुझी किंवा माझी नोकर आहे का की माझ्या सांगण्यावरून मी ऑर्डर दिल्यावर तुझ्या आवडीचे जेवण बनवून ठेवेल रेणू तुला इथे यायचे असेल तर तू जरूर ये पण इथे आल्यावर तुला तुझं स्वतःचं जीवन स्वतः बनवायला लागेल कारण मी आत्तापासून सुनबाईला रविवारच्या कामाला सुट्टी दिली आहे आता ती दर रविवारी तिच्या नवऱ्यासोबत बाहेर फिरायला जात असते आता रविवारी मी घरात एकटीच असते त्यामुळे तुला यायचं असेल तर तू येऊ शकतेस आईचं बोलणं ऐकून रेणू आश्चर्याने म्हणाली आई जर मी आले तर बहिणी बाहेर कशी काय फिरायला जाऊ शकते ते ऐकून तिची आई हसत म्हणाली का घर येणू तू घरी आल्यावर सोनबाई बाहेर फिरायला का नाही जाऊ शकत जर तू तु तुझ्या तु आईला तुझ्या घरात एकटीला सोडून जाऊ शकतेस मग सोनबाई का नाही जाऊ शकत रविवारी तू आल्यावर त्या बिचारीची कपन का कामं वाढत असतात ना जर तू माझी मुलगी असून माझी कामं करायला घाबरू शकतेस मग ती तर सून आहे ती सासूची नंदेची तिच्या पोरांची आणि नवऱ्याची कामं करायला का घाबरणार नाही त्यामुळे आजपासून मी सुनबाईला रविवारची सुट्टी दिली आहे ती सकाळपासून रात्रीपर्यंत तिच्या नवऱ्यासोबत बाहेर राहणार आहे दोघं एकमेकांच्यासोबत एकांतात वेळ घालवतील मजा मस्ती करतील नाही कुणाच्या आवडीचे जेवण बनवणार आहे आणि नाही कुणाच्या स्वागताची तयारी करणार आहे तुला यायचं असेल तर तू येऊ शकतेस पण इथे आल्यावर काम तर तुला स्वतःलाच करावे लागणार आहे आईचं बोलणं ऐकून रेणूच्या लक्षात आलं होतं की तिच्या आईला तिच्या वागण्याबद्दल समजलं आहे आईला समजलं होतं की मी फक्त तिला भेटायच्या निमित्ताने माहेर येत होते आराम करायला तर चांगलं चुगलं खायला आईचं बोलणं कोण रेणू मनात असून पण काही बोलू शकली नाही थोडा वेळ फोनवर शांतता पसरली मग तिच्या आई म्हणाली हे बघ रेणू या जगात आपल्याचं कोणी नसतं मग तो मुलगा असो किंवा मुलगी सगळी नाती स्वार्थावर टिकलेली असतात दुसऱ्या घरातून आलेली सून बिचारी दोन वेळेचं जेवण ताटात आणून खायला देते माझ्या स्वार्थासाठी मी तिचे स्वातंत्र्य संपू शकत नाही त्यामुळे इथून पुढे प्रत्येक रविवारी तिचा स्वतःचा हक्काचा असेल दुसऱ्यांचा नाही असं म्हणत तिच्या आईने फोन कट केला आता दुसऱ्यांदा रेणूची हिंमत झाली नाही तिच्या आईला फोन करून काहीही सांगण्याची ऑर्डर सोडायची त्यामुळे त्यानंतर शांतपणे ती तिच्या घरातच बसून राहिली इकडे दारात उभे असणाऱ्या राधाने सासूचे सगळे बोलणं ऐकलं होतं आणि मनातल्या मनात विचार करून हसत होती की चला कमीत कमी आईंना तरी समजलं त्यांच्या मुलीचे कारनामे की त्यांची मुलगी खरंच त्यांच्यावर प्रेम करत होती म्हणून इथे येत होती की स्वतःचे काम वाचवण्यासाठी इथे येत होती ते तरी त्यांना चांगलं समजलं आहे आणि इकडे रेणू तिच्या वाईट वागण्यामुळे फक्त तिच्या भावाच्या बहिणीच्याच नाही तर स्वतःच्या आईच्या नजरेतून सुद्धा पूर्णपणे उतरली होती आज रेणूच्या आईने रेणूला तिच्याच भाषेत उत्तर देत तिची चूक तिला समजावून सांगितली होती